राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्ताने वंचित बहुजन युवा आघाडी अकोला जिल्हा व महानगरच्या वतीने अशोक वाटिका ते जिजाऊ सभागृह अभिवादन बाईक रॅली आणि जिजाऊची लेक पुरस्कार वितरण सोहळा जिजाऊ सभागृह, स्टेशन रोड, अकोला येथे उत्साहात संपन्न झाला. रॅलीच्या सुरुवातीला ओपन जिप्सीमध्ये मा जिजाऊची प्रतिमा लावून रथ तयार करण्यात आला होता, ज्यामध्ये जिजाऊ मासाहेब, बाल शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांचे वेशभूषा केलेले बालक बालिका मुख्य आकर्षण होत्या. त्यामागे महिला यांच्या बाईक नंतर युवक आणि युवती यांच्या बाईक होत्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी रॅलीत जोश वाढला होता. अग्रसेन चौकातील वसंतराव नाईक आणि रेल्वे स्टेशन चौकातील अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत रॅली जिजाऊ सभागृह येथे रॅलीचा समारोप झाला. रॅलीनंतर जिजाऊची लेक पुरस्कार वितरण सोहळ्यात राजमाता जिजाऊ यांच्या जिजाऊ वंदना गाऊन पुष्पहार करून पूजन करण्यात आले. पुरस्कारामध्ये मूर्तिजापूर येथील तृतीयपंथी गुरु मा नेहा गुरु दिलजान यांनी अनाथ मुलींना कचऱ्यातून उचलून तिला जीवनदान दिले आणि त्या बालिकेचे संगोपन केल्याबद्दल नेहा गुरु दिलजान यांना पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर गुडाधी येथील आनंदी आश्रमच्या संचालिका दिदी यांना पुरस्कार देण्यात आला. सोबतच रिंकू भटकर हिच्या नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून केलेल्या युवा क्षेत्रातील कार्याची दखल घेत जिजाऊची लेक पुरस्कार देण्यात आला. बाईक रॅली व पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र भाऊ पातोडे, विदर्भ महासचिव बालमुकुंद भिरड, जिल्हाध्यक्ष प्रमोद दिंडवे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष पी जे वानखडे, युवा महासचिव राजकुमार दामोदर, जनरल सेक्रेटरी मिलिंद इंगळे, महिला जिल्हाध्यक्ष आम्रपाली खंडारे, युवा महानगर अध्यक्ष वैभव खडसे, पश्चिम अध्यक्ष मझहर खान, महिला महानगर अध्यक्ष वंदनाताई वासनिक, नंदकुमार डोंगरे, सिद्धार्थ देवधरीकर, मनोहर बनसोड, गजानन गवई, दादाराव पवार, सचिन शिराळे, समीर पठाण, आनंदभाऊ खंडारे, शोभाताई शेळके, ॲडव्होकेट मिनल मेंढे, नितीन वानखडे, ॲडव्होकेट सुबोध डोंगरे, कृष्णा देवकुंबी, नम्रता आठवले, जयरामा तायडे, बार्शी टाकळी तालुका अध्यक्ष निक्की डोंगरे, पातूर तालुका अध्यक्ष सम्राट तायडे, बाळापूर तालुका अध्यक्ष सुगट डोंगरे, अकोला तालुका अध्यक्ष मिलिंद दामोदर, तेल्हारा तालुका अध्यक्ष जिया शहा, मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष अक्षय राऊत, महासचिव रितेश यादव, नागेश उमाळे, राजेश बोदडे, आकाश जंजाळ, आकाश गवई, पायल कांबळे, नंदिनी ढोले, ॲडव्होकेट संतोष रहाटे, संजय बावणे, प्रदीप चोरे, गोपाल चव्हाण, पुरुषोत्तम अहिर, मंगलाताई शिरसाट, किरणताई बोराखडे, सुवर्णा जाधव, मेधा शिराळे, निखिल गजभिये, रणजित शिरसाट, महेंद्र तायडे, नाना गावंडे, अमन गवई, विकास सदाशिव आणि शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत प्रभास डोंगरे, संग्राम बुदडे, मा जिजाऊंच्या वेशभूषेत सिंहला शिराळे, शौर्य शिराळे, आर्या खंडारे या उपस्थित होत्या.